नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. So welcome to my new vlog. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि तुम्ही काय करता, व्हिडिओला लाईकच करत नाही. प्लीज, एवढा छान व्हिडिओ मी तुमच्यासोबत घेऊन आलेले आहे. आधी तुम्ही एक व्हिडिओला लाईक करा आणि छानशी कमेंट करा. कमेंटमध्ये लिहा तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात आणि तुम्हाला किती किलो वजन कमी करायचं आहे. चला मग आता लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत अशा काही गोष्टी शेअर करणार आहे ज्यामुळे तुमचं, जर तुम्ही डाएट करत असाल किंवा व्यायामही करताय पण तरी देखील तुमचं वजन कमी होत नाहीये, तर त्याची काय कारणे असू शकतात किंवा कोणते पदार्थ तुमच्या खाण्यामध्ये येत आहेत ज्यामुळे तुमचं वजनच कमी होत नाहीये. कितीही डाएट करा, कितीही व्यायाम करा. याआधी मी तुमच्यासोबत बरेच असे व्हिडिओ शेअर केलेले आहेत ज्याच्यामध्ये डाएट प्लान्स होते, एक्सरसाइजेस होते किंवा भरपूर अशा गोष्टी वजन कमी करण्यासाठीच्या तुमच्यासोबत मी शेअर केलेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये मी तुमच्यासोबत हे देखील शेअर केलं होतं की कोणते पदार्थ खाल्ल्यामुळे वजन कमी होतं आणि कोणते पदार्थ खाल्ल्यामुळे वजन वाढतं. तर आजचा व्हिडिओ देखील असाच काहीतरी असणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी असे 5 पदार्थ सांगणार आहे जे जर तुमच्या खाण्यात येत असतील तर तुमचं वजन अजिबात कमी होणार नाही. पण हो, मागच्या व्हिडिओसारखा तुमचा खूप जास्त बडबड करून अजिबातच टाइम वेस्ट करणार नाहीये. लगेचच मी तुम्हाला ते 5 पदार्थ सांगणारच आहे. पण त्याआधी हे पदार्थ आपल्या खाण्यामध्ये अचानक कधी कळत न कळत येत असतात, पण आपलं तिकडे लक्षच नसतं आणि आपल्याला माहीतही नसतं. आपण एक चमचा जरी खाल्लं तरी याच्यातून आपल्या शरीरामध्ये 500 ते 600 कॅलरीज आपण इंटेक करत असतो आणि 500 ते 600 कॅलरीज कमी करण्यासाठी किती मेहनत घ्यावी लागते ते तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. आणि वजन वाढताना केजीमध्ये म्हणजे किलोमध्ये वाढतं आणि कमी होताना ते ग्रॅम्समध्ये कमी होत असतं. याचा प्रत्यय तर बहुतांश सगळ्यांनाच आलेला असेल. म्हणूनच जर तुम्ही देखील यापैकी कोणता पदार्थ खात असाल तर तो खाताना यापुढे तुम्ही 10 वेळा विचार करणार आहात. तर चला मग मंडळी, तुमचा अजिबात वेळ न घालवता लगेचच आपण ते पदार्थ पाहूयात जे तुम्ही कळत न कळत खात असाल आणि त्यामुळेच तुमचं देखील वजन अजिबात कमी होत नाहीये. तर आपला सगळ्यात पहिला जो पदार्थ आहे तो म्हणजे तळलेला बटाटा. हो, येस, तळलेला बटाटा. बटाट्याने ऑलरेडीच भरपूर फॅट्स वाढतात, बटाट्यामुळे ऑलरेडी वजन वाढतं, त्यामुळे बटाटा जो तळला तर त्याच्यातून अजून एक्स्ट्रा कोलेस्ट्रॉल ॲड होतं. तेलामध्ये आपण त्याला तळून अजूनच खाल्ला तर त्याच्यामुळे तुमचे फॅट्स आणि वजन देखील वाढतं. तळलेल्या बटाट्यामध्ये तुम्ही फ्राईज असतात, चिप्स असतात किंवा बऱ्याच गोष्टी बाहेर आपल्या आजूबाजूला बनतात वेगवेगळ्या नवीन नवीन आणि दिसायला खूप सुंदर आणि एकदम टेस्टी अशा दिसणाऱ्या गोष्टी ज्या बटाट्यापासून देखील बनलेल्या असतात, त्या खाल्ल्यानंतर तुमचं वजन अजिबात कमी होणार नाही. आपल्याला वाटतं की आपण काय एकच घास खाऊया किंवा दोनच घास खाऊया, पण त्या 1-2 घासामध्येच 500 ते 600 कॅलरीज तुमच्याकडून खाल्ल्या जातात. आणि शक्यतो रात्रीच्या वेळी तर बटाटा अजिबात खाऊ नका. जितकं पॉसिबल असेल तितकं बटाटा खाणं, जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर पॉसिबल असेल तर बटाटा खाणं तुम्ही अवॉइड करा वजन कमी होईपर्यंत तरी. कारण होतं काय, आपण बसल्या बसल्या TV बघतो, मूव्हीज बघतो, बसल्या बसल्या 1-2 पाकिटं चिप्सची आरामात आपण खाऊन टाकतो. आपल्याला वाटतं अरे काय एवढंच तर खाल्लंय, तेवढंच तर खाल्लंय, पण त्या एवढ्या आणि तेवढ्यानेच आपलं इतकं वर्स्ट पद्धतीने वजन वाढत असतं जे आपल्या लक्षात देखील येत नाही. तर चला, हा होता तुमचा पहिला पदार्थ. यानंतर दुसरा जो आपला महत्त्वाचा पदार्थ आहे जो आपण हल्ली घेणं भरपूर प्रेफर करतो तो म्हणजे सोडा किंवा कोल्ड्रिंक्स. हो, उन्हाळ्यामध्ये तर या गोष्टी आवर्जून आपण पितो आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला वाटतं की अरे बाहेर इतकं ऊन पडलंय तर थंडावा शरीराला देण्यासाठी आपण काय प्रेफर करतो, नॅचरल ड्रिंक्स प्रेफर करण्यापेक्षा आपण हे मार्केटमध्ये मिळणारे पॅकेज जे ड्रिंक्स बनलेले असतात ज्याच्यामध्ये स्लाईस, कोल्ड्रिंकमध्ये भरपूर असे वेगवेगळे कोल्ड्रिंक्स येतात, ते आपण पित असतो आणि त्यामुळे त्याच्यामध्ये इतकं शुगर इंटेक असतं, इतकं ते प्रोसेस केलेलं असतं, त्याच्यामध्ये चांगलं असं तुमच्या शरीराला मिळणारं काहीही नसतं. पण आपली कुठलीही पार्टी असो किंवा कोणतंही फंक्शन असो, आपला कोल्ड्रिंकशिवाय तर आपली पार्टी सुरूच होत नाही. आणि उन्हाळ्यात तर आपण या ड्रिंक्सला तर आपल्यासाठी ते अमृतच आहे की काय असं वाटतं. आपण एक घोट दोन घोट जरी पिले तरी आरामात 500 ते 600 कॅलरीज तुमच्या इंटेक होत असतात आणि ते आपल्याला माहीतही नसतं आणि आपल्या लक्षात देखील येत नाही. त्यामुळे आपण तर आरामात 1 ते 2 बाटल्या मस्तपैकी गटागटा पिऊन टाकतो आणि मग वर आपण काय म्हणतो, अरे बापरे मी तर एवढंसंच फक्त लिक्विड पिलं, कारण याच्यात फक्त एम्प्टी कॅलरीज असतात आणि हाय शुगर असते, बाकी काहीच तुमच्या बॉडीला या ड्रिंक्समधून मिळत नाही. आणि मग वर आपण म्हणतो माझं वजन का कमी होत नाही. तर आजच हे ड्रिंक्स जर तुम्ही देखील घेत असाल तर तुमच्या वेट लॉस जर्नीमध्ये तुम्ही हे घेणं पहिल्यांदा अवॉइड केलं पाहिजे. चला तर मग आता हा होता तुमचा दुसरा पदार्थ. त्यानंतर आपला जो नेक्स्ट तिसरा महत्त्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे आईस्क्रीम किंवा कँडीज. येस, आईस्क्रीम आपण बऱ्याचदा रात्रीच्या वेळी भरपूर खातो जेवणानंतर. कँडीज म्हणजे जे जेलीच्या फॉर्ममध्ये चॉकलेट्स येत असतात त्या देखील आपण भरपूर प्रमाणात खात असतो किंवा कडक चॉकलेट खाऊ नये म्हणून दात दुखतात वगैरे म्हणून आपण जेली खाणं भरपूर प्रेफर करतो. तर यामध्ये देखील भरपूर जास्त शुगर इंटेक असतो, त्यामुळे तुमचं इन्सुलिन लेवल वाढू शकतं आणि त्यामुळे तुमचं वजन कमी होणार नाही. कारण या गोष्टी हाय फॅट डेअरी प्रोडक्ट्समध्ये येतात ज्याच्यामध्ये फक्त शुगर असते 1 ते 2 चमचाच खातो असं तर आपल्याकडून होत नाही. ज्यांचा खूपच मनावरती कंट्रोल आहे असेच लोक फक्त 1 ते 2 चमचा खाऊ शकतात, नाहीतर आपण 1, 2, 3 करत 5-6 चमचे आपण आरामात आईस्क्रीमचे खाऊन टाकतो. आणि असं करता करता बघता बघता 500-600 कॅलरी, 400 ते 600 कॅलरी आरामात तुमच्या पोटामध्ये इंटेक होत असतात आणि हे आपल्या लक्षात देखील येत नाही. त्यामुळे यापुढे तुम्ही आईस्क्रीम किंवा अशा पद्धतीच्या गोष्टी खाताना स्वतःच्या मनाला विचाराल आणि विचार कराल की एवढंसं म्हणता म्हणता आपण या 400-500 कॅलरी इंटेक करायच्या की नाही, ज्याच्यामुळे फक्त अनावश्यक चरबी तुमच्या शरीरामध्ये जमा होणार आहे. तुमच्या पोटाची चरबी जी बाजूची फॅट वाढते ती अशा अनावश्यक गोष्टींमुळेच वाढते. त्यामुळे यापुढे तुम्ही देखील लक्षात ठेवा की हा पदार्थ आपण किती खायचा, किती प्रमाणात खायचा आणि कोणत्या वेळी खायचा. चला मग हा होता तिसरा पदार्थ. त्यानंतर आपला चौथा जो नेक्स्ट पदार्थ आहे तो म्हणजे बेकरी फूड, जे आजकाल बऱ्याच सगळ्यांना आवडतं. बेकरी म्हटलं की खारी, बिस्किट, नानकेट्स, केक यासारख्या भरपूर गोष्टी असतात बेकरी प्रोडक्ट्समध्ये आणि आजकाल या गोष्टी खूप प्रमाणामध्ये खाल्ल्या जातात. बऱ्याच जणांना ह्या खूप आवडतात. चहा खारी तर मला वाटतंय महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांची खूप जास्त फेवरेट आहे. पर्सनली मला देखील खूप आवडते. खायचंच नाही असं नाही, पण कमी प्रमाणात खावा. कधीतरी <coughs> महिना 2 महिन्यातून एकदा दोनदा कधीतरी ठीक आहे, पण आपलं जे रोजरोजचं खाणं असतं, बेकरी प्रोडक्ट्सवरती आपला जो भर देणं असतं, ज्याच्यामध्ये मध्येच भूक लागली नाही लागली तरी आपण बिस्किट्स खातो, खाऱ्या खातो किंवा अशा भरपूर गोष्टी आपल्या घरामध्ये पडलेल्या असतात आणि त्या आपण इंटेक करतो, तेव्हा आरामात 500 ते 600 कॅलरी आपल्या पोटामध्ये जातात आणि त्याच्यामुळे तुमचं वजन कमी होणारच नाही. आणि त्यामुळे तुम्ही कितीही नाही म्हटलं तरी पार्टीज आल्या, बर्थडे सेलिब्रेशन आलं, याच्यामध्ये अशा प्रोडक्ट आपले म्हणजे केक, पेस्ट्रीज या गोष्टी खाल्ल्याच जातात. त्यामुळे यापुढं जर तुम्हाला अशा गोष्टी खायच्या असतील तर स्वतःच्या बर्थडेशिवाय दुसऱ्याच्या कोणत्याही बर्थडेमध्ये अशा गोष्टी तुम्ही खाऊ नका, ज्याच्यामुळे तुमचं वजन वाढेल. कारण याच्यामध्ये फक्त हाय शुगर आणि अतिशय घाणेरडे असे सॅच्युरेटेड फॅट्स असतात, जे तुमच्या शरीराभोवती फक्त चरबी जमा करतात आणि ज्याचं वजन, जी चरबी कमी करायला तुम्हाला खूप जास्त मेहनत घ्यावी लागते. हे काही वेगळं सांगायची गरज नाहीये. चरबी कमी करायला किती मेहनत घ्यावी लागते हे त्यांना विचारा ज्यांना वेट लॉस करायचं आहे आणि छान फिगर तयार करायचे आहे. आता छान फिगरवरून मला एक आठवलं, जर तुम्हाला आता सणसूद आलेले आहेत, गणपती फेस्टिवल अशा पद्धतीचे आपले भरपूर फंक्शन्स आलेले आहेत, तर बऱ्याच महिलांनाच कशाला, हल्ली मुली देखील साड्या वगैरे घालतात. छान साडीमध्ये तयार होणं, नटणं हे प्रत्येकालाच आवडतं सणासुदीच्या दिवशी. तर जर तुम्हाला साडीमध्ये फिट दिसायचं असेल, परफेक्ट असा लुक हवा असेल, स्लिम फिगर पाहिजे असेल, पोट तुमची चरबी वाढली असेल किंवा साईड फॅट वाढली असेल ती कमी करायची असेल, या सगळ्यासाठी एक मस्त असा व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो शेअर देखील केलेला आहे चॅनलवरती आपल्या, जाऊन तुम्ही चेक केला तर तुम्हाला दिसेल.
किंवा लिंक त्याची डिस्क्रिप्शनमध्ये देते, तो व्हिडिओ जाऊन तुम्ही चेक करा. आणि ते व्यायाम जे दिलेले आहेत 2 ते 3च व्यायाम फक्त आहेत, दिवसभरातला अर्धा तास काढून ते व्यायाम तुम्हाला करायचे आहेत. त्यामुळेच तुमच्या पोटाची चरबी गणपतीपर्यंत किंवा येणाऱ्या नवरात्रीपर्यंत, दिवाळीपर्यंत तुमची सगळी चरबी गायब झालेली असेल, तुम्ही पूर्ण स्लिम आणि लीन अशी बॉडी तुम्हाला मिळेल आणि साडीमध्ये तुम्ही एकदम ब्युटी क्वीन दिसणार आहात. तर नक्की तो व्हिडिओ जाऊन चेक करा. चला मग आता आपला राहिला शेवटचा पदार्थ जो तुम्हाला अवॉइड करायचा आहे जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर, तो म्हणजे व्हाईट ब्रेड. आता व्हाईट ब्रेडमध्ये मैदापासून बनलेल्या गोष्टी सगळ्या येतात. व्हाईट ब्रेड म्हणा किंवा मैदा म्हणा, मैद्यापासून बनलेलं असतं ब्रेड, पिझ्झा, बर्गर, सँडविचेस अशा भरपूर गोष्टी आजकाल मैद्यापासूनच बनवल्या जातात आणि ज्या आपण खूप आवडीने खातो. फास्ट फूड, जंक फूड आत्ताच्या काळामध्ये, पूर्वी या गोष्टी सगळ्या अजिबात नव्हत्या, आत्ताच्या काळामध्ये या गोष्टी खूप वाढल्यात आणि आपण अगदी चवीनं त्या खात असतो, दिसल्या की आपल्याला त्या खायच्याच असतात. त्याच्यामुळेच तुमच्या शरीरावरती एक अशा पद्धतीची चरबी जमा होते, या गोष्टींचं पचन चांगलं होत नाही, ज्याच्यामुळे शरीर चरबी साठवतं. या चरबीला कमी करायला खूप मेहनत लागते, कारण याच्यामध्ये 1000 ते 1200 कॅलरी एका संपूर्ण पिझ्झ्यामध्ये असतात. त्याच्यातला तुम्ही एक जरी तुकडा खाल्ला तरी त्याच्यातून 300-400 कॅलरीज आरामात तुमच्या पोटामध्ये जाणार आहेत. आता पिझ्झ्याची साईजवरती डिपेंड आहे, साईज सोडा पण कॅलरीज किती इंटेक होऊ शकतात. 1200 ते 1400 कॅलरी तुम्ही एका पिझ्झ्यामधून तुमच्या पोटात ढकलत असता. 1200-1400 कॅलरीज कमी करायला तुम्हाला किती दिवस लागतील याचा तुम्ही विचार करतच नाही. मग पुन्हा तुम्ही म्हणता मी तर आजच कधीतरी खाल्लं मग तरी माझं वजनच कमी होत नाहीये, किंवा मी व्यायाम देखील करते, प्रॉपर डाएट आहे, पण मध्येच तुम्ही कुठेतरी माती खाता आणि मग कसं तुमचं वजन कमी होणार. त्यामुळे या गोष्टींवरती जराशी भर द्या. वजन कमी होईपर्यंत तरी किमान या गोष्टी तुम्ही टाळाच. तुमचं वजन एकदा तुम्हाला अचीव झालं की त्यानंतर तुम्ही कधीतरी महिन्यातून एकदा खाल्लं तर फारसा फरक पडणार नाही. पण जर तुम्ही दर आठवड्याला खाल, दर 15 दिवसाला या गोष्टी खाल आणि म्हणाल माझं वजन कमीच होत नाही तर कसं चालेल, थोडंसंच खाऊ, आज खाऊ, नंतर बघू किंवा एक घासच खाऊ, तर अजिबात करू नका. वेळीच या पाचही गोष्टींना निर्बंध घाला आणि या पाचही गोष्टी तुमच्या जेवणातून वजा करा, खाणं बंद करा, तरच तुमचं एक परफेक्ट पद्धतीने नॅचरल वेने वेट लॉस होईल आणि सोबतच FatLoss देखील होणार आहे. कारण या पदार्थांचा एक जरी घास तुम्ही घेतला तरी देखील तुमचं वजन वाढणार आहे. पुढच्या वेळी तुम्ही हे पदार्थ खाताना आता 100 वेळा विचार कराल आणि पुढच्या वेळी पार्टीला जाताना या गोष्टींचा नक्कीच विचार कराल. तर आता कसा वाटला हा व्हिडिओ हे देखील तुम्हाला कळवायचं आहे, लाईक करायचं आहे. तुम्ही लाईक करत नाही आणि तसेच व्हिडिओ बघून निघून जाता. एक लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्स फॅमिली मेंबर्ससोबत, सोबतच एक छानशी कमेंट करा तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात आणि तुम्हाला किती किलो वजन कमी करायचं आणि हे पदार्थ तुमच्या खाण्यात येतात का.
तर चला मग व्हिडिओ इथेच एंड करूयात. भेटूयात अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश रहा, आनंदी रहा, फिट रहा. बाय.